राज्य शासनाच्या आदेशानुसार अनुदानित तुकड्यांमधील इयत्ता अकरावी आणि बारावीच्या विद्यार्थ्यांकडून कोणतेही अतिरिक्त शुल्क घेता येणार नाही असे ठरवूनही खोपोली येथील खालापूर तालुका शिक्षण प्रसारक मंडळाच्या जनता विद्यालयाच्या प्रशासनाकडून विकास निधीच्या नावाखाली बळजबरीने फी वसुली करण्यात आल्याचा गंभीर आरोप बहुजन विद्यार्थी संघटनेने केला आहे. या प्रकरणी बहुजन विद्यार्थी संघटनेच्या वतीने विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री गोरे यांना अधिकृत तातडीचे निवेदन देण्यात आले. यामध्ये मागणी करण्यात आली आहे की अनुदानित तुकड्यातील मागासवर्गीय, अपंग आणि गरीब विद्यार्थ्यांकडून बेकायदेशीररित्या घेतलेले अतिरिक्त शुल्क दोन दिवसांच्या आत परत केले जावे, अन्यथा संघटनेतर्फे तीव्र जन आंदोलन छेडले जाईल असा इशाराही देण्यात आला आहे. या निवेदनात नमूद केल्याप्रमाणे शासनाचे नियम धाब्यावर बसवत विकास निधीच्या नावाखाली दरवर्षी अनुदानित तुकड्यांतील विद्यार्थ्यांकडून आर्थिक शोषण होत आहे, हे अत्यंत गंभीर आहे. या प्रकारामुळे स्थानिक शिक्षण विभाग, पालक आणि विद्यार्थ्यांमध्ये संतापाची लाट पसरली असून आता मुख्याध्यापक गोरे आणि विद्यालय प्रशासन या आरोपांवर कोणती भूमिका घेत आहेत याकडे मात्र सर्वांचे लक्ष लागले आहे.
आज बहुजन विद्यार्थी संघटनेच्या वतीने आम्ही जनता विद्यालय येथे विद्यार्थ्यांच्या न्याय हक्कासाठी आलेलो. या ठिकाणी आम्ही जनता विद्यालयामध्ये मुख्याध्यापकांना निवेदन सादर केलेलं आहे. या शाळेमध्ये इयत्ता अकरावीच्या प्रवेशाच्या वेळेला विद्यार्थ्यांकडून जबरदस्तीचे चार हजार रुपये डोनेशन म्हणून घेतले जात आहेत आणि ते डोनेशन बंद पाडावं आणि विद्यार्थ्यांना शासन नियमाप्रमाणे प्रवेश मिळावा याकरिता आम्ही या ठिकाणी आलेलो. आज आमच्यासोबत बहुजन विद्यार्थी संघटनेचे सर्व कार्यकर्ते आहेत. या ठिकाणी ॲडव्होकेट सुशील गायकवाड आहेत, वैभवजी केदारी आहेत, रुपेशजी गायकवाड आहेत, योगेशजी गायकवाड आहेत. आम्ही यांना निवेदन दिलेलं आहे आणि जर यांनी कुणाकडून पैसे घेतले असतील तर ते पैसे बहुजन विद्यार्थी संघटनेच्या माध्यमातून आम्ही त्यांना परत करायला लावणार आहोत असं या ठिकाणी नमूद करतो. आणि येणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांना, अनुदानित मधील सर्व विद्यार्थ्यांना शासन नियमाप्रमाणे प्रवेश द्यावा असं आम्ही मागणी या ठिकाणी मागणी करतो. धन्यवाद.
सम्राट मराठी लाईव्हसाठी जतीन मोरेसह ब्युरो रिपोर्ट, खोपोली.